नाही आज आता एवढा धोधो पाऊस पडत असून देखील सकाळपासून एकामागे एक, एक निर्ळे अडचणीत असलेले काही समस्या काही निवेदन घेऊन लोक आले मुंबईहूनही काही प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मांडले गेले बीएमसीच्या संबंधामध्ये बी एम सीच्याकडनं आपल्याला पाणी जे मिळतं ठाण्याला तर ते पाणी आपल्याला काही एम एल डी अधिकचं मिळावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केले होते आणि ते आपल्याला मिळालंही होतं जवळजवळ पाच एम एल डी पाणी वाढवून मिळाल्यामुळे काही प्रमाणामध्ये कोटबंदरवासियांना आपण दिलासा दिला होता दिला परंतु आता पुन्हा त्यांनी ते, ते पाणी बंद करण्याची नोटीस दिली होती तर त्या अनुषंगाने माझं बी एम सीच्या अतिरिक्त आयुक्तांशी पण लगेच बोलणं झालं कारण आपल्या लोकांची विनंती होती की हे पाणी बंद होता कामा नये तर त्यांनी पण आश्वासित केलं की हे आम्ही चालू ठेवू आणि तुमचं जे पाणी बंद करण्याची जी नोटीस दिलेली आहे तर ती आम्ही योग्य वेळेला मागे घेऊ आत्ता जे चालू आहे ते चालू ठेऊ अशी काही सार्वजनिक लोकांच्या संबंधातलेही विषय अधिकारी पुढे आणतात आणि याच्यामध्ये लोक घरं बुक करतात घराचाही पत्ता नसतो आणि पैसे देऊन बसलेले असतात अशा प्रकारच्या केसेस आज पण आल्या म्हणजे ही एक वेगळीच मोडस ऑपरेंडी सुरू झाली आहे की लोकांकडनं पैसे घ्यायचे आणि हे गरीब लोक आहेत बिचारे म्हणजे ज्यांनी आता पैसे दिले त्याची मुलगी जी आहे ती बिचारी दिव्यांग आहे त्याला स्वतःला इतकी गरिबी आहे तरी देखील त्या माणसाने तीन लाख रुपये दिले आणि अजून एक वीट दिसत नाही आहे आणि पैसेही परत केले जात नाही त्याला त्याच्या ऑफिसमध्येही उभं केलं जात नाही तर त्याच्यामुळे आम्ही आता त्या विकासकाशी संपर्क केलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला निश्चितपणे आम्ही न्याय देण्याचं काम करू आपल्या इथे सध्या भरती प्रक्रियेचं आम्ही जसं प्रशिक्षण घेतलं परवा तर फायलेरिया डिपार्टमेंटमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ते देखील माझ्याकडे आले होते कारण त्यांचंही अचानक काम बंद करून टाकलं आता जी पाच पाच दहा दहा वीस वीस वर्ष काम केलेली आहे त्यांनी जायचं कुठे तर तोही विषय नोकरा नोकरदारीच्या संबंधामध्ये या ठिकाणी लोक घेऊन आले होते असे विविध विषय याच्यातला महत्त्वाचा विषय अगदी सुरुवातीला मी आल्या आल्या माझ्याकडे जो आला की घोटबंदर वासीय जे आहेत जसं ट्रॅफिक जाममुळे त्रस्त आहेत तसं रुंदीकरण जे आहे म्हणजे सर्विस रोड मुख्य रस्त्यामध्ये घ्यायचा घाट घातला जातो त्याच्यासंबंधी बरंचसं आम्ही मुवमेंट सुरू केलेली आहे संबंधातले एम एम आरच्या बरोबर मिटिंग देखील घेतलेले आहेत परंतु त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांचा निवेदनं दिली आहेत जवळजवळ दहा असोसिएशनच्या लोकांनी मिळून पुन्हा ते निवेदनं दिले त्याचेही पुढच्या काळामध्ये आम्ही मार्ग काढतो आहोत फसवणुकीचे नागरिकांना कर। मी वेळोवेळी आव्हान करतो म्हणजे विद्यार्थ्यांची तर एवढी मोठी फसवणूक होते की नोकरी ज्यांना पाहिजे तर बेरोजगार मंडळींना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ऑनलाईनच्या मा माध्यमातून फसवलं जाते प्लेसमेंट प्लेसमेंटच्या ऑफिसेस पेय फुटलंय आमच्या इथे शहरामध्ये आणि लोक देशभरामधनं इथे तरुण येत आहेत ती सगळ्या जाहिराती बघून आणि त्यांचे पैसे तिथे भरले जात आहेत नोकरीचाही पत्ता नाही आणि पैसेही परत त्यांना मिळत नाही अशी शेकडो उदाहरणं झाली ही एक प्रस फसवणूक आहे विकासकाकडनं करत केली जाणारी फसवणूक आहे अशा निरनाळ्या इझी मनीच्या माध्यमातून तरुणांची किंवा गरजबंतांची त्यांना फसवणूक केली जाते तर माझं आवाहन आहे की याच्यामध्ये कुठलंही आमिष जसं अमुक एक रक्कम भरली की आम्ही जास्तीचं व्याज देऊ असं आमिष दाखवलं जातं लोक बिचारे अख्खं त्यांची नोकरीचे सगळे पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये टाकतात तर आपण कुठे ना कुठे योग्य त्या ठिकाणी आणि कुठेच नाही तर पोलीस स्टेशनला आपण जाऊन चौकशी करा ही फसवणूक वाढलेली आहे आणि लोकांची लाखो रुपयाच्या फसवणुकी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्या दृष्टीने देखील मी हे आव्हान करतो नोकर नोकरीची नोकरी, नोकरी इच्छुक असलेले विद्यार्थी असतील तरुण असतील किंवा इन्व्हेस्ट करणारे आम नागरिक असतील किंवा विकासकाकडे आपल्याला आप घरदार मिळण्याकरता घरकुलासाठी तर त्याची पूर्ण चौकशी केल्याशिवाय खिशातले पैसे आपण भरू नका अशी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे या ठिकाणी रोजचे असंख्य लोक जे आहेत या फसवणुकीचे बळी पडलेले इथे येत आहेत आम्ही आमच्या परीने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो आहे पण मूळच फसवणूक होऊ नये म्हणून आपण देखील जागरूक राहा